तर नमस्कार, मी ISHWAR KADAM. काय आहे, आपला जुना फोन खराब झाल्यामुळं एक नवीन फोन घ्यायचा आहे. मग आता बारका घरचा वापरतोय फॅमिलीचा. आता रामाला म्हणले घेऊन दे. रामा बघू कितीचा घेऊन देतो या त्याला, पण ते आहे खुशीत थोडं, त्याच्या घरी लक्ष्मी आलेली आहे. आणि आता बघू कितीचा घेऊन देतो या. जाऊन आपलं मोबाईल दुकानमध्ये आता बघूया त्याला कसं होतंय काय. शाळा भरल्या, गर्दी आहे. गाडीत नो पार्किंग मध्ये नाही ना आपले, एवढं पब्लिक आहे. तर नमस्कार, नितीन भाऊ हे आमचे दोस्त आहेत. म्हणले नुसते आधार कार्ड घेऊन या, तुम्हाला रुपये सुद्धा नको, फोन घेऊन देतो. <laughs> तर अतिशय मनमिळावा आणि दिलदार व्यक्तिमत्व आहे.
म्हणून यांना मी म्हणते येताना आता का म्हणते.
आधार कार्ड मध्ये आता <laughs> माझ्या आधारवर उधार करू नये. बघू शकता रामा शेठ आहेत आपले, त्यांना मुलगी झाली आहे, त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि त्यांच्या घरी लक्ष्मी आले तर ते खुश आहेत, तर ते मला देऊ इच्छित काय तर देव म्हणले मोबाईल घेऊन द्या, तर म्हणले ते देतो इन्व्हेस्टमेंटवर, किस्त वेळेवर भरा. तर रामाभाऊ मी किस्त वेळेवर भरण्याची जिद्द ठेवतो आणि लास्ट पर्यंत कोशिश करणार, कारण काम नाही हो मला, कुठनं ना कुठनं कामाला उद्यापासून जायला लागलं आपल्याला. बघा
नमस्कार, मला माहिती माहिती द्या, मी जरा बोलतो.
माईक तुमच्या इथं.
ही बघा, काकाला कळसा आणि गावाला वळसा अशी ही परिस्थिती आहे, तरी पण माणूस ग्रेट आहे.
आपलं बारकं जाहिरात आहे माऊली. ओके.
नाही तरी असं असं बरं. तर नमस्कार, मी नितीन हनुमाने. आज आपण ISHWAR KADAM या आपले डायरेक्टर, I K director, त्यांची आपली भेट झाली आहे आणि त्यांची चष्मा काल आणलेला आहे. ती अशा पद्धतीनं आज आपलं कॅमेरामन म्हणून आमचे रामा ढगे, आमचे मित्र, यांना आम्ही खास एक कॅमेरामन म्हणजे वर्क कसं असतंय किंवा कॅमेरा किती स्टॅबिलाइज झाला असतो याचं एक उदाहरण म्हणून आज आम्ही रामा ढगे यांच्यामध्ये आम्ही पाहतो आहे. कारण एक कॅमेराची जर क्वालिटी असेल किंवा स्टेबिलिटी जी असेल, फक्त रामा ढगे यांच्याकडून शिकायचे आहे. कारण त्यांचं जे कॅमेरा वर्क आहे, शिवाय तो कॅमेरा कशा पद्धतीनं तो हाताळायचा किंवा वापरायचा किंवा यूज करायचा त्यांच्याकडून शिकवणं. खरं मी त्यांच्या या कौशल्याबद्दल मी त्यांना 100 पैकी 110% मार्क देऊ शकतो म्हणून.
बिलकुल. आणि
Thank you.
तर नमस्कार, आपण इथं खरसुंडीमध्ये श्री मोबाईल शॉपीमध्ये आलेलो आहेत. तर हे आमचे श्री मोबाईल शॉपीचे व्हाईस चेअरमॅन श्रेयस कटरे साहेब इथं आहेत. तर कटरे साहेब, आम्हाला एक मोबाईल पाहिजे आणि त्याचे जे हे आहेत, काय म्हणतात, स्पॉन्सर नितीन भाव आणि राम आहेत आणि ते मला मोबाईल एक घेऊन देऊ इच्छितात. तर तुम्ही असा मोबाईल दाखवा की त्यांना पण दुःख ना व्हावं आणि मला पण खुशी व्हावी.
ओके.
ओके, तर दाखवू शकताय तुम्ही मोबाईल मला.
काय स्पेसिफिकेशन पाहिजे?
आपल्याला कॅमेरा एकदम जबर पाहिजे आहे.
ओके.
कारण आपण थोडस व्हिडिओ बनवून एक मनोरंजन करण्याचं काम करतोय, तर त्या हिशोबाने तुम्ही दाखवा आणि बघू तुमचं पण काय लग्नाचं म्हणजे जसं म्हणलंय तसं झालं का नाही लगीन तुमचं? अहो, होऊ शकतंय, तुम्ही एक मोबाईल कोणाला दिला गर्लफ्रेंडला तरी.
कितीपर्यंत म्हणजे?
आता कितीपर्यंत म्हणजे किती पण दे रे. मी सांगू, मी दिलं तर लय मोबाईल एक दोन गर्लफ्रेंडला दिले, पण गेले हो सोडून गेले. मग आता कामावर ध्यान देतो. हे बघा, मोबाईल घ्या, चांगला आहे एकदम मस्त आणि करा विचार. आणि ते म्हणते ते ना, गाडी, मोबाईल आणि हे लेटेस्ट येतच राहतं, म्हणून लय ध्यान द्यायचं नाही, आपल्या कामात गुंतून राहायचं ठरवलं आहे मी तर. आणि मोबाईल म्या घेऊन दिला आणि ते चॅटिंग तू दुसऱ्याचीच मारते, काय करायचं ह्याच्यामुळे लय वैताग येतोय.
बघू शकता, मोबाईल घेतलेला आहे. आता ते कापत आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर स्माइल बघा.
स्माइल बघा म्हणा का दुधाची चाय चाय बघा म्हणते.
स्माइल स्माइल बघा.
दूध खातोच पण आणि स्माइल पण असे आहे की कारण कोण कोणाला घेऊन देत नाही हो दुनियात. रामा बघा, मला एक असा सहयोगी साथी भेटला आहे की खुशी खुशीमध्ये मोबाईल आपल्या नावावर घेऊन दिलाय. काय पाहिजे हो, तेही मी भरणार आहे, पण एक विश्वास आणि एक ते काय करायचं बोलायचं असं कसं काय?
हे बघा, मोबाईल एकदम मस्त आहे, मोबाईल बेस्ट.
तर लोकांचं उधार आणि स्वतःचा सुधार करून घेतलेला आहे. आता कामाला लागलं पाहिजे. All the best.